हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आणि माहितीशीर आहे. तर आपल्याला माहिती देण्यासाठी आलेले आहेत कृषी विभागाकडून कृषी सहाय्यक अधिकारी वैभव शेगोकर सर आणि त्याचबरोबर श्री मनोज पवार सर. तर खरंच सर धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आता माहिती देणार आहात. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना याबद्दल सर माहिती देणार आहेत. तर या योजनेबद्दल थोडक्यात सर माहिती सांगा.
सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं कृषी विभागामार्फत स्वागत. आज ग्रुप ग्रामपंचायत चिंचघर यांनी आज मला इथं बोलवून दोन शब्द बोलण्याची संधी दिला, त्यासाठी ग्रामपंचायतचे आभार व्यक्त करतो. आणि खरं तर आज जे कोकण विभागामध्ये फळबाग लागवडीसाठी हा प्रसिद्ध जिल्हा म्हणून ओळखला जातो, यासाठी खरंच महात्मा गांधी रोजगार हमी योजना ही अत्यंत उपयुक्त आणि सर्व शेतकऱ्यांना लाभदायी ठरणारी आहे. फळबाग लागवड करत असताना सर्वप्रथम शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतला तसं एक मागणी करायला पाहिजे की बा आम्हाला लागवड करायची आहे म्हणून.
पहिली पायरी काय असणार आहे की मला जर लागवडीचा लाभ घ्यायचा आहे तर मला शेतकरी म्हणून पहिली स्टेप काय करायची आहे?
हां, आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामसेवक भाऊंना भेटून त्यांना सांगायचं बा आम्हाला फळबाग लागवड वगैरे करायची आहे. तसा एक प्रपत्र त्यांच्याकडे असतं. ते प्रपत्र परिपूर्ण भरून घेतल्यानंतर ते फॉर्म किंवा ते प्रपत्र कृषी विभागाकडे कृषी सहाय्यक किंवा जो कोणी अधिकारी संबंधित अधिकारी असेल त्यांच्याकडे देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या अधिकाऱ्याला कळेल की बाबा या या व्यक्तींना फळबाग लागवड हवी आहे, बरोबर. आणि त्याच्यानंतरची पुढची प्रोसिजर अशी असतं की त्यांना असणारे आवश्यक कागदपत्र एक सातबारा, आठ, बँक पासबुक, आधार कार्ड आणि जॉब कार्ड धारक असणं गरजेचं आहे. जो व्यक्ती किंवा जो शेतकरी जॉब कार्ड धारक नसेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जॉब कार्ड कुठं निघेल, कसं निघेल, किती दिवस लागणार या गोष्टीसाठी पण आपण एक थोडं दोन शब्दात सांगतो. जॉब कार्ड हे ग्रामपंचायत लेवलला ग्रामसेवक भाऊंच्या अधिपत्याखाली किंवा त्यांच्या सहीने आपल्याला इथं रजिस्ट्रेशन करता येतं. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र जे की तुमचा 3x4चा छोटासा एक फोटो, फॅमिली फोटो असतो, जे का आपल्या कुटुंबामध्ये 18 वर्षावरील सर्व सदस्य प्लस आई वडील यांना त्यांचे फोटो लागतात. त्यांना बँक पासबुक, आधार कार्ड देणं कंपल्सरी आहे आणि ग्रामपंचायतला असणारा एक फॉर्म असतो तो भरून देणं गरजेचं आहे. त्या योजनेसाठी तुम्हाला मागे सांगितल्या पद्धतीने लागणारे कागदपत्र, तसेच तुमच्याकडे काही शंका म्हणजे जसं की सातबाऱ्याला काही लोकांची नोंद असतं ज्याच्यावरती आंबा आणि काजू, तर त्या शेतकऱ्यांना त्या सातबाऱ्यावरती लागवड घेता येत नाही किंवा कृषी अधिकाऱ्यांनी त्या क्षेत्रावरती किंवा त्या सर्वे नंबरवरती जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता जर तिथं कुठल्या प्रकारची लागवड आढळली नाही तर त्या सातबाऱ्याला आपण लागवड देऊ शकतो. त्यासाठी कृषी अधिकारी, संबंधित शेतकरी आणि संबंधित तलाठी साहेब आणि आपले ग्रामसेवक भाऊसाहेब असे संयुक्त पाहणी केल्यानंतरच आपण त्यांना एक हे देतो, दाखला देतो किंवा या व्यक्तीला या सर्वे नंबरवरती कुठल्याही प्रकारची लागवड केलेली नाही, तरीसुद्धा यांचं जे काय सातबाऱ्याला नोंद झालेली आहे तलाठी भाऊंकडनं किंवा आपण चुकून केला असेल किंवा नजर अंदाजाने झाली असेल तर ते आपल्याला कमी करून देऊ शकतो.
जर मला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर माझ्याकडे जागा किती असणं गरजेचं आहे?
हां, जर MRGS फळबाग लागवड किंवा महात्मा रोजगार हमी योजना जर लाभ घ्यायचा असेल तर कोकण डिव्हिजनसाठी कमीत कमी 5 गुंठे क्षेत्र असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त आपण 2 हेक्टरपर्यंत ज्या शेतकऱ्यांना लाभ देऊ शकतो. जर एखादा शेतकरी 2 हेक्टर पेक्षा जास्त त्यांचं आठाचं क्षेत्र असेल आणि आठाला जवळजवळ 3 ते 4 लोकांचं नावं असतील तर आपल्या जिल्ह्यासाठी स्पेशल म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यासाठी जेव्हा कलेक्टर साहेबांनी एक आदेश काढलेला आहे की यांचं एक शतपूर्ती म्हणून एक फॉर्म आपल्याकडे अवेलेबल करून दिलेला आहे, त्याच्यावरती आपण त्यांना शतपूर्ती करून देतो. आणि 4 भावंडे असतील तर 4 भावंडांचं जे काय बायफर्गेशन होईल म्हणजे 2 हेक्टर प्लस समजा एक 3 हेक्टरपर्यंत असेल तर त्याच्यामध्ये 4 डिवायडेड आपण करून देणार. जे काय क्षेत्र असेल ते त्या एका भावाच्या नावावरती येईल आणि उर्वरित 3 भावंडे इन केस पुढील भविष्यात ते काय जर लागवडीसाठी आलं तर त्यांना पण ते आपण लाभ देऊ शकतो.
या योजनेमध्ये मला कोणकोणती झाडांची लागवड करता येणार आहे?
हां, MRGS बद्दल किंवा महात्मा रोजगार हमी योजनाबद्दल जर बोलायचं झालं तर कोकण डिव्हिजनसाठी खूप अतिशय म्हणजे चांगलं जर म्हणायचं असेल तर इथं फळबाग लागवडीसाठी प्रत्येक शेतकरी हा आंबा आणि काजूसाठीच अप्लाय करतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही नारळ पण घेऊ शकता, सुपारी घेऊ शकता, कोकम घेऊ शकता, बांबू घेऊ शकता. अशा अनेक प्रकारचे आपल्याकडे फळझाडं पण आहेत, फुलझाडं पण आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही MRGS मधून लाभ घेऊ शकता. जशी शेतकऱ्याची रिक्रुटमेंट असेल त्या पद्धतीने आपण त्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतो.
बऱ्याचशा शेतकऱ्यांना सर, म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्यांना फक्त असं माहिती आहे की आंबा आणि काजू हे दोनच झाडं मिळतात. तर तुमच्यामुळे आता माहिती पडले की दुसरी इतर झाडं सुद्धा या योजनेतून आपण घेऊ शकतो.
फुलझाडाचं कसं असतं, त्याचं जे लाईफ स्ट्रक्चर असतं तो 1 वर्षाचा पिरियड असतो, त्यामुळे त्याचं 1 वर्षावरतीच त्यांचं पेमेंट फुल काढून मोकळं केलं जातं. आणि आंबा काजू हे कसे बहुवर्षी म्हणजे लॉंग टाईम चालणारे पीक आहे किंवा क्रॉप आहे, त्यामुळे त्यांना 3 वर्ष त्यांचं लाईफ सर्कल दिलेलं असतं. 3 वर्षामध्ये त्याचं पेमेंट जे आहे पहिल्या वर्षी 50%, दुसऱ्या वर्षी 30% आणि लास्ट इयरला 20% म्हणजे 20% असं त्याचं आपल्याला.
म्हणजे अंदाजे सर किती रक्कम मिळते?
जर आंब्याचा विचार केला तर 100 झाडांसाठी म्हणजे 1 हेक्टरसाठी तुम्हाला जवळ 2,04,942 रुपये 100 झाडांसाठी मिळतं. आणि काजूचा जर विचार केला 1 हेक्टरमध्ये 200 काजू बसतात, त्याची पेसिंग जी असते ती 7 बाय 7 वरती असतं, त्यामुळे ते 200 बसतात. आणि आंब्याची पेसिंग जी आहे ती 10 बाय 10 मीटरवरती असते, आणि काजूचा 200 झाडांचा जर विचार केला किंवा एका शेतकऱ्याने ठरवलं की बा मला 200 काजू लावायचे आहेत, तर त्याला 3 वर्षामध्ये 136837 रुपये त्यांना मिळणार आहे, जे की आजचा मजुरी दर 297 रुपये याप्रमाणे झालेला आहे. त्याप्रमाणेच आपल्याला त्यांना अदा करता येईल.
जी झाडं घ्यायची आहेत ती विभागाकडून म्हणजे कृषी विभागाकडून पुरवली जातात की मला प्रत्यक्ष मार्केटमधून घ्यायची आहेत, कशी प्रोसेस असणार आहे?
नाही बघा कसं आहे माहिती आहे, प्रत्येक शेतकरी हा सधन नसतो. प्रत्येक शेतकऱ्याकडे एवढा पैसा अवेलेबल नसतो की जो स्वतःहून जाऊन ते कलम किंवा काजू कलम वगैरे घेऊ शकतो. त्यासाठी बरेचसे आपल्या कोकण डिव्हिजनमध्ये बरेचसे शेतकरी असे आहेत की ते स्वतःहून सुद्धा आणतात आणि त्याची पावती आमच्यापर्यंत आणून देतात, जे की शासकीय दर काजूचा 60 रुपये आणि आंब्याचा दर हा 80 रुपये. जर विचार केला तर तुम्हाला जर काही असे शेतकरी आहेत माझ्याकडे किंवा आपल्या ग्रामपंचायतमध्ये की बाबा आम्हाला एका गावामध्ये आम्ही 4-5 लाभार्थी आहे साहेब, आम्हाला तो कृषी विभागामार्फत पावती वगैरे मिळेल का? आपण तसं पण केलेलं आहे की जे विद्यापीठामध्ये त्यांचे काजू कलम आणि आंबा कलम तिथं अवेलेबल असतात, त्या पद्धतीने आपण त्यांना पावती देतो. आणि ती
म्हणजे सर तुमच्याकडून जी पावती मिळेल ती घेऊन मी तिथे दाखवली तर मला ते झाडं अशीच देणार आहेत, पैसे न देता झाडं मिळेल.
हां हो हा बरोबर. ही योजना 100% अनुदानावरती आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे त्यामध्ये पैसे घालवायची आवश्यकता नाही.
अच्छा,
कृषी विभागामार्फत जर तुम्हाला काजू कलम, आंबा कलम, नारळ, सुपारी, बांबू जे काय कुठल्याही प्रकारचं तुम्हाला लागत असेल फळपीक किंवा क्रॉप वगैरे घेता येत असेल तर त्याची आम्ही जिथं आमच्या नर्सरीमध्ये कृषी विभागाच्या ज्या कुठल्या नर्सरी आहेत, विद्यापीठ असतील किंवा आणखी तालुका कृषी अधिकाऱ्यांचे काही नर्सरी असतील, तिथं पण तुम्ही जाऊन ही आम्ही दिलेली पावती जरी दाखवला त्या पावतीवर तुम्हाला ती कलमं अवेलेबल असली तर तुम्हाला ते मिळून जाईल. फक्त तुम्हाला वाहतुकीचा तेवढा खर्च येतो जे की तुम्हाला स्वतः करावं लागतं. आंब्याचा जर विचार केला तर आंबा आपल्याला सलग लागवड करता येणं कोकण डिव्हिजनमध्ये जरी शक्य नाही. जिथं टेबल प्लॉट किंवा सपाटी भागावरती जर म्हणजे प्लॉट असेल किंवा त्यांचं क्षेत्र असेल तिथं आपल्याला नक्की 10 बाय 10 वरती आंबांची लागवड करता येतं. 10 बाय 10 मीटरमध्ये, फुटामध्ये नाही, जे की 30 फूट त्याचं अंतर होतं. तसंच जर विचार केला काजूचा तर काजू 7 बाय 7 मीटरवरती म्हणजे 7 त्रिक 21, 21 फुटावरती काजू लावणे गरजेचं आहे. त्यासाठी सायंटिफिक रिझन असं आहे, जेव्हा काजूचा किंवा आंब्याचा विस्तार होतो तेव्हा एकामेकामध्ये ती फांदी जात नाही, गरजेचं नाही की ते गुंफण किंवा ते एकाला एक टच होता कामा नये. जेव्हा ती फांदी एकाला एक टच होतं तेव्हा काय होतं, जेव्हा आंबा असेल काजू असेल त्यांचा विस्तार हा सरळ वरच्या दिशेने होतो, त्याचा विस्तार परिपूर्ण चौकोन चारी पूर्ण गोलाकार विस्तार होत नाही. त्यामुळे बऱ्याचशा अडचणी येतात. लागवड करताना ह्या पेसिंग ठेवणे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याच्यामध्ये काय फवारणी करणे किंवा त्यामध्ये आंतरपीक घेणे अशा बऱ्याचशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की जे काही क्रॉप असतात भाजीपाल्याचे ते 45 दिवसाचे 90 दिवसाचे ते पण तुम्ही त्यामध्ये सहज उपलब्ध, जसे तुमच्याकडे पाणी अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही ते क्रॉप पण घेऊ शकता आणि आर्थिक सोर्स पण वाढू शकतो.
इथे मनोज पवार सर माहिती देत असताना माईकमध्ये तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे त्यांचा आवाज आहे तो रेकॉर्ड होऊ शकलेला नाही. परंतु त्यांनी जी माहिती सांगितली ती मी थोडक्यात सांगतो. आता अगोदर आपण माहिती पाहिली ती होती महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्याची जमीन 2 हेक्टरपर्यंत आहे अशा शेतकऱ्यांनाच लाभ घेता येत होता. मात्र 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी मग काय करायचं, तर त्यांच्यासाठीच आहे भाऊसाहेब फुंडकर योजना आणि या योजनेबद्दलच सर माहिती देत होते. तर या योजनेमध्ये तुमच्याकडे 10 हेक्टरपर्यंत जमीन असेल तरीसुद्धा या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. या योजनेसाठी तुमच्याकडे जॉब कार्ड असणं गरजेचं नाही आहे आणि या योजनेचे जे काही बाकीचे निकष आहेत ते महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेसारखेच आहेत. तर त्यामुळे त्यांचा आवाज रेकॉर्ड होऊ शकलेला नाही, त्यामुळे मी ही माहिती थोडक्यात तुम्हाला सांगितलेली आहे.
इथे सर आले आणि आपल्याला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या अंतर्गत फळ लागवड याविषयी माहिती दिली. तर वैभव शेगोकर सर आणि मनोज पवार सर, तर खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलात आणि माहिती दिली. तर मित्रांनो, तुम्हाला या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून विचारू शकता. याची उत्तरं सर आणि मी सुद्धा यांच्याकडून माहिती घेऊन त्यांना तुम्हाला रिप्लायद्वारे देईल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर धन्यवाद.
धन्यवाद.